मराठा सेवा संघाच्या विचारधारेने समाजात एकोपा बंधुता निर्माण झाला. अमोल बापू शिंदे. मराठा सेवा संघ ही बहुजन महापुरुषांची विचारधारा तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी अपार कष्ट घेतले. सामाजिक एकोपा बंधुता जपला, सामाजिक विषमता नष्ट करण्यासाठी प्रयत्न केले. इतिहास पुरुषांचं कार्य समाजासमोर मांडले असे मत अमोल बापू शिंदे यांनी व्यक्त केले. मराठा सेवा संघ संचलित छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेडच्या वतीनं मराठा सेवा संघाचा वर्धापन दिनानिमित्त मराठा सेवा संघाची विचारधारा मुस्लिम समाजात रुजवण्यासाठी ज्या प्रथमतः सुरुवात केली त्यात अनवर सैपन, हाजी के बी नदाफ, समीउल्ला शेख, मोहम्मद हुसेन बसरी, मुसा खान यांचा कृतज्ञतापर सत्काराचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. संभाजी ब्रिगेडचे माजी जिल्हाध्यक्ष अमोल बापू शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या कार्यक्रमाला माजी महापौर आरिफ शेख, नगरसेवक बाबा मिस्त्री, इम्तियाज कमिशनर पोपट भोसले, हारून शेख, फैयाज बागवान, अलीम सय्यद, सोएब चौधरी, अल्ताफ लिंबूवाले आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचं आयोजन छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेडचे शहराध्यक्ष हाजी मतीन बागवान, जिल्हाध्यक्ष मोहम्मद शफीक रचभरे, मराठा सेवा संघाचे राम गायकवाड यांनी केले. तर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी राजू हुंडेकरी, तन्वीर गुलजार, जावेद बद्दी, कादर भागानगरी, अमजद पठाण, रुस्तम शेख, रिजवान दंडोती, रिजवान शेख, गफार खान, कयूम मोहळकर, हरीश शेख, कासिम बेलिफ, तन्वीर शेख, गणिक करकुल, मुसद्दीद चौधरी, हुजैर बागवान, अय्याज बागवान, अफान बागवान यांनी विशेष परिश्रम घेतले.
छत्रपती शिवाजी महाराज, छात्रवीर संभाजी महाराज या ज्या बहुजनांनी आपल्या सगळ्यांच्या आयुष्यासाठी त्यांचं आयुष्य वेचलं, अशा सर्व बहुजन महामानवांना प्रथमतः अभिवादन करतो. जे ज्या पद्धतीनं बोलतात त्या पद्धतीनं त्यांचं आयुष्य वागतात, अशा समाजातील गुणवंत माणसांचा सत्कार करण्याकरता आयोजित केलेल्या या मराठा सेवा संघाच्या वर्धापना निमित्त कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित असलेले सर्व सत्कार मूर्ती, मंचकावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, वेळाभावी नावाचा नाही उल्लेख करत, पण मला एक कळलं नाही, इथं बसलेले मंचकावर असतील ते मान्यवर वयाच्या मला वाटतं पंच्याहत्तर.